मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद,
अरे एक वडा दोन पाव, पाकिस्तान भाडगाव, भारत माता की
जय. मातरम मातरम. ए, लहान पोरांनी पुढे या, लहान पोरांनी पुढे या. पाकिस्तान मुर्दाबाद, या झालेल्या भ्याड हल्ल्याचा, या झालेल्या भ्याड हल्ल्याचा भारत माता की, भारत माता की. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. या झालेल्या भ्याड हल्ल्याचा.
सगळ्या भारतीयांना मी सांगू इच्छितो की काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यामध्ये जे नागरिक शहीद झालेले आहेत त्यांना Rayat Maharashtra जनरल कामगार संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकारी, सर्व गार ग्रामस्थ, आंबेगाव ग्रामस्थ या सगळ्यांच्याकडून आम आम्ही मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्या झालेल्या भ्याड हल्ल्यात जे पण अतिरेकी आहेत त्यांना कठोर शिक्षा व्हावी हे आम्ही मागणी मागणी करतो आहे भारत सरकारकडून. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये मृत पावलेल्या सर्व बंधू भगिनी, कारण की आपण सर्व भारतीय आहोत प्रथम, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. व सरकार कोणाचा असो, पण एका मंत्र्याच्या पोराला शोधायला तुम्ही चार तासात शोधून काढू शकता, मग तीन दिवस झाले तर तुम्ही काय झोपा काढता का, असा मला सरकारला सवाल करायचा आहे. हा एका महाराष्ट्राच्या माजी मंत्र्याच्या पोराला शोधायला चार तासात शोधू शकतो, हा मग तुम्हाला अतिरेकी शोधायला काय जड आहे आणि काय मारायला जड आहे? आज दोन दिवस झाले त्यांचे तिकडनं फायरिंग होती आहे, तुम्ही काय झोपा काढताय? गर्वानी सांगा आम्ही हिंदू आहे, सांगितलं म्हणून गोळ्या खाल्ल्या आणि तुम्ही मतं घेऊन मोठे होता का? तुम्ही कधी गोळ्या घालणार? कुणाच्या परवानगीची गरज आहे तुम्हाला? हा एवढाच प्रश्न मला भारत सरकारला करायचा आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की. परवा जो फुलगामला जो आत आतंकवादी हल्ला आपल्या नागरिकावरती, जो निष्पाप नागरिकावरती जो झाला, त्याचा या ठिकाणी आज रय रयत कामगार संघटनेच्या वतीने व तसेच या भागातील आंबेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने, सर्व हिंदूंच्या वतीने या ठिकाणी आज निषेध व्यक्त करण्यात येत आहे. कारण आपण जर पाहिलं, एक मी माझी स्वतःची एक गोष्ट सांगू शकतो. मी ज्यावेळेस काश्मीरला गेलो होतो तर दोन हजार सहा साली ज्यावेळेस मुंबईला देखील सहा ठिकाणी बॉम्बस्फोट झाले होते आणि त्यानंतर काश्मीरला देखील त्याच वेळेस झाले होते आणि गुलमार्ग या ठिकाणी मी त्या ठिकाणी होतो. माझ्यासमोरच त्या त्यावेळेस एक बस उडवली होती. ती परिस्थिती पाहिली होती मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलेली आहे. कारण त्यावेळेस त्या लोकांना, त्या नागरिकांना, त्या निष्पाप नागरिकांना त्या हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. त्यातले काही लोकांचे जीव त्याच ठिकाणी गेले होते. अतिशय ही दुःखद गोष्ट त्यावेळेसही झाली होती आणि आजही त्याची पुनरावृत्ती झाली. तर खऱ्या अर्थाने त्याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा या ठिकाणी आपल्या मोदी साहेबांनी, अमित शहा साहेबांनी आणि आपल्या सरकारने त्या ठिकाणी करावा अशी या या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीने मी एक इच्छा व्यक्त करतो. कारण कायमस्वरूपी हा पाकि पा पाकिस्तान आपल्यावरती असे वेगवेगळे प्रकारे हत हल्ले करत असतो आणि त्याच्यातनं आपले निष्पाप या ठिकाणी नागरिक जात असतात. यातनं नक्कीच याला कायमस्वरूपी धडा द्यावा अशी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि जो त्यांनी भ्याड हल्ला केला त्याचा या ठिकाणी सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
बावीस तारखेला जो पहलगाममध्ये ज्या गावामध्ये जम्मू काश्मीरला जो भ्याड हल्ला झाला, जो अचानकपणे जे तिथले जे घुसखोरी, जे घाणेरडे राक्षस वृत्ती, जे दहशतवादी अतिरेकी होते, त्यांनी आपल्या देशातील भारतीय आणि भारतातल्या प्रत्येक राज्यातील दोन दोन चार चार लोकांचा जो निष्पापपणे बळी जो गेलेला आहे, तर या गोष्टीचा आंबेगाव ग्रामस्थाच्या वतीने, संघटनेच्या वतीने हा निषेध होतोय. याचा प्रस्तावना असा आहे की अचानकपणे जो हल्ला झाला, म्हणजे ज्या ठिकाणी लोक आपली सुट्टी त्या ठिकाणी परिवाराबरोबर एन्जॉय करायला जातात, म्हणजे तिथं त्यांच्या आनंदामध्ये जातात त्या ठिकाणी फिरायला, त्या ठिकाणी अचानकपणे येऊन अतिरेक्यांनी जो हल्ला केला, म्हणजे कुठली न माहिती लोकांना कुठलीच माहिती नव्हती, फक्त ते फिरण्यासाठी गेले. तर अशा क्रूर प्रकरणाचं सगळ्या भारतीयांकडून हा जाहीर निषेध आहे आणि सगळ्यांनी याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे, कारण की कदाचित त्या ठिकाणी आपण पण असलो असतो आणि एक भारतीय म्हणून प्रत्येकाला एकामेकांची आपण गेल्याच्या नंतर एक तळमळ असली पाहिजे की त्या ठिकाणी महिलांचं, वडीलधाऱ्यांचं आणि करत्या धरत्या पुरुषांचंही मृत्यू झालेल्या गोळ्या लागून.
भारत सरकार कुठल्या पद्धतीमध्ये आजपर्यंत आता ॲक्शन मोड चालू आहे. फक्त ही ॲक्शन मोड अशी पाहिजे की जे पाकिस्तानचे जे नाही नाही तो अटॅक अटॅक तो झालाच पाहिजे, कारण की त्यांची जी वृत्ती इतकी घाण जर भारताविषयी जर होत असेल तर निश्चितपणे सीमा पण त्यांची उडवली पाहिजे आणि पूर्ण हां
हिंदू विषय बोलला पाहिजे, कारण हिंदू नाही, त्यांना सांगतो हिंदू विषय, भारताविषय नाही, हिंदू विषय बोला.
नाही नाही आत्ता विषय जो चाललाय आपला हा विषय हा देशाचा विषय,
ते हिंदू विरोधी.
हा विषय देशाचा आहे. कारण की कसा विषय दादा माहिती आहे का की हा दोन देशातला आत्ता सध्या वाद चालू आहे, हा देशाचा वाद चालू आहे. याच्यामध्ये आपण सगळे भारतीय म्हणून म्हणजे सगळ्यात सगळ्यात मोठा जो विषय राहतो हा भारताचा राहतो. भारताच्या तिरंग्याखाली आपण सगळेजण कामं करतो. पण याच्यामध्ये काय विषय होतोय की आता सध्या द्वेष जे निर्माण होत चाललंय ते दे द्वेष निर्माण न होता एक भारतीय म्हणून, कारण की आपल्या भागातले म्हणजे या देशातले पण मुस्लिम जो समाज आहे तो समाज भारत आत्ता पण भारताबरोबर आहे. पण काही असे जे पाकिस्तानवरनं जे अतिरेकी आलेले आहेत, अतिरेकी, त्या अतिरेकी आपलं लक्ष दुसरीकडे वेधतात आहे. तर याच अनुषंगाने प्रत्येकाने आपल्या मनातलं, प्रत्येकाचा विचारधारा प्रत्येक वेगवेगळी असते प्रत्येकाची, पण मी एक भारतीय म्हणून या ठिकाणी या क्रूर घाणेरड्या नीच वृत्तीचा मी जाहीर निषेध करतो. आणि माझं फक्त या देशाचे पंतप्रधान, ह्या देशाचे गृहमंत्री, ह्या देशाचे रक्षामंत्री म्हणजे मोदी साहेब, शाह साहेब आणि राजनाथ सिंग साहेब यांना फक्त मी एवढी विनंती करतो की जे काय करायचं आहे हे शोबाजी करण्यापेक्षा डायरेक्ट ॲक्शन करा. आता आम्हाला शोबाजी नको, इकडं गोळी घातली आणि इकडनं हा अतिरेकी पळून गेला आणि चारपैकी एकाला मारलं, या गोष्टी आम्हाला नको आहे. आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, तो विश्वास पूर्ण आमच्यापर्यंत आणणं हा तुम तुमचं काम आहे. या गोष्टी सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.